नाशिकच्या गुंडाविरोधी पथक यांनी गुजरातमधून सिनेस्टाईल पाठलाग करून संशयित आरोपी सतीश चौधरी याला ताब्यात घेण्यात आलंय. नेमकं काय आहे प्रकरण पाहूयात. जुना गंगापूर नाका येथील I C I home finance बँकेतील लॉकरमधून दोनशे बावीस ग्राहकांचे सुमारे पाच कोटींचे सोने संशयितांनी चोरून नेल्याची घटना दिनांक चार मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली होती. याबाबत सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून गुंडाविरोधी पथकांना आदेशित केलं होतं. सतत तपास सुरू असताना गुंडाविरोधी पथकाच्या पथकाला गुप्त माहितीच्या आधारे संशयित परराज्यातील देवदर्शन करून गुजरातमध्ये गेल्याचं समजलं. तसेच गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांची टीम यांनी तात्काळ गुजरात गाठत हलोल शहरामध्ये आरोपीचा तपास सुरू केला असताना स्विफ्ट कारमधून हे आरोपी जाताना दिसले. पथकाला संशयास्पद वाटल्यामुळे दहा किलोमीटरपर्यंत पाठलाग केला. ज्या रस्त्याने संशयित जात होते तोच रस्ता पुढे बंद झाल्यामुळे संशयित कार सोडून जंगलाकडे पळून गेले. गुंडाविरोधी पथकानं शिताफीनं सतीश चौधरी या आरोपीला ताब्यात घेण्यात आलाय.